नमस्कार, मी नितीन बापू. आपण आज पंढरपूर तालुक्यामध्ये काशीगावमध्ये आलो. तर या वर्षीची सगळ्यात मोठी समस्या काय झाली, गेली 3 वर्ष दर पडल्यामुळं द्राक्षाच्या डोंगराची कुठंही लागण नाही आणि ती लागण नसल्यामुळं आता जी काय थोड्याफार प्रमाणात जे उभारी घेऊन जी शेतकरी लावण्याचा प्रयत्न करतात त्याच्यातून, तर त्याच्यासाठी जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती रोपाची आहे. आणि रोप का मिळत नाही तर डोंगरीची लागण नसल्यामुळं मदर प्लांट म्हणा किंवा काडी जी आहे त्याची मॅच्युअर झालेली. आपल्याला बाहेर एकंदरीत द्राक्षाची लागण करायची म्हणलं तर त्याला मॅच्युअर काडी लागते आणि ती मॅच्युअर काडी कुठंच मिळायला तयार नाही, कारण लागण थांबल्यामुळं ग्राफ्टिंग थांबलं, ग्राफ्टिंग थांबल्यामुळं आता मदर प्लांटची काडी मिळणं अवघड झाली. तर त्याच्यावर उपाय म्हणून आमचे मित्र सुनील गवळी म्हणून काशीगावला नर्सरी आहे त्यांची, तर त्यांनी गेल्या 2-3 वर्षापासून प्रयोग चालू केले आणि ती सक्सेस पण झालीत आणि त्याच्या बागा उभा केल्या त्यांनी. तर ती मी बघत असताना आज असं लक्षात आलं की त्यांनी आपली जी डॉगरीची जी नवीन काडी आहे थोडी कवळी, तर ती कवळी काडी आणून जरी लावली तर त्यांनी ती मशीन आणलेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्यामुळे टेम्परेचर मेंटेन होते आणि लागण अशी कशी जरी म्हणजे असं कवळी जरी काडी लावली तर त्याला एकदम चांगल्या अशा हुंड्या तयार करते. ते त्यांची आपण ओळख करून घेऊ. नंबर, नाव नंबर सांगा तुमचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील गवळी, गवळी नर्सरी, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर हे आपण काय केलं, एक नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे मार्केटमध्ये. तर हे सॉफ्टवूड म्हणून आपण द्राक्षाच्या शेंड्यापासून रोप तयार केलं. तर आपण हे रुटीन किती बघूया मुळीला हा. तर हे आता आपण बघूया. बघा हे रुटीन, तर ह्याला इतक्या मोठ्या प्रमाणात ह्याला रुटीन आहे बघा.
तर मी थोडंसं तुम्हाला थांबवतो. ही ही जी वरून शावर फॉगर जी पाणी मारते ते टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम चालू आहे.
हॉगिंग
आणि या बाजूने बघितलं तर
बापू हे बघा तुम्ही, ह्यामुळे बघा.
याचं जे रूट झोन आहे हा बघा किती आहे. जर नॉर्मली आपण जर डॉगरीची हुंडी शेतातली घेतली तर त्याला 2-4 मुळे असते त्या, तर याच्यामुळं इतकं मुळ्याचं मोठं प्रमाण आहे, त्याच्यामुळं सक्सेस जे आहे शेतात लावल्यावरचा तो सक्सेस चा पर्सेंटेज वाढेल. आणि त्याने आता अनेक प्रयोग केले. त्याच्यानंतर हा झाला ह्याचा भाग. याच्यानंतर ते हर उन्हात ठेवतात, उन्हातला काय ठराविक कालावधी गेल्यानंतर आपल्याला लावणी योग्य झाली की ते पुढे बाहेर देतात. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं,
आता हे बापूला आम्ही ही हुंडी देतो थॉम्सनची बरं का. ही आपण बेंच ग्राफ्टिंग म्हणून तयार केली. आता हे पण त्या टेक्नॉलॉजीमध्ये तयार केलेले आहे. आपण ह्याला आता मुळे किती आहे बघू. आता हे तर झालं ग्राफ्टिंग आणि हे शेंडा चालू आहे. तर आता हे आपण बघू करून किती आहे बघायला.
तर त्यांचं काम एकदाच तिने कामं करतात, ती ग्राफ्टिंगची काडी लावणं, ग्राफ्टिंग करणं आणि ती एकाच वेळेस ठेवणं.
बघा ही रुटीन आहे, ह्याला चारही बाजून रुटीन आहे बघा. आता किती मुळे बघा तुम्ही. ही मोठ्या प्रमाणात रुटीन असल्यामुळे पुढे डेव्हलपमेंटला सोपं जाते बागेमध्ये. तर हे
तर याची लागण आपण करतोय घरी नेऊन.
बघा
मी याची 3000 म्हणजे 5000 रुपये मागितले, आता त्यांच्याकडं किती भरतेत माहीत नाही, परंतु 3500 रुपये मिळाले तर त्याची लागण आपण स्वतःच्या घरच्या शेतात करतोय.
3500 भरतात आपल्याला.
तर ही ह्याच्यामुळं आपल्याला फायदा काय होईल, तर एवढं रूट झोन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ही ह्याची जी वाढ आहे, आता जी जुन्या बागा त्यांनी मला दाखवल्या, नाशिकमध्ये काय लागणी केल्यात त्यांनी, तर त्याची जी वाढ आहे ती आपल्या झाडापेक्षा एकदम जोमदार डौलदार अशी आहे. आणि यांच्यामुळं द्राक्षेमध्ये एक नवीन काय, द्राक्ष शेती हे तसं संशोधनाचाच भाग आहे. द्राक्ष पिकामध्ये संशोधन बऱ्यापैकी झाले, पण रोपामध्ये जी अडचण येत होती ती सुनील भाऊंनी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची जी क्वालिटी आहे रोपाची काम करण्याची ती अतिशय चांगली आहे. तर आपण त्याची लागण कापसेवाडी गावामध्ये मी स्वतः आपल्या घरामध्ये करतो. आणि त्यांनी जी डॉगरेज आता जे आपण दाखवलं त्याला सॉफ्ट वूड ग्राफ्ट लागण म्हणतात, तर ती त्याची पण मुळी बघा, हे बघा किती किती एक महिन्याचा आहे का रोप हे?
हां, 35.
35 दिवसामध्ये ह्याला आलेल्या मुळ्या बघा.
हे खरं तर पाण्यामध्ये करावं लागतं आपल्याला बघा.
तर ही बघा या मुळाची संख्या किती आहे. याची वाढ पण चांगली होते, त्याचा थोडा वेळ उन्हात जायला पाहिजे आणि एवढ्या मुळ्या आपल्या इथे यायला बराच कालावधी जातो. ही 35 दिवसामध्ये त्याचं रूट एवढं मोठ्या प्रमाणात तयार झालं. त्याची वाढ पण अतिशय उत्तम होणार याची मला खात्री आहे.
गाडी कवळे
आणि रोपाची जी समस्या आली आहे महाराष्ट्रामध्ये आता लागवडीला, ती हा मदर प्लांट त्यांचा स्वतःचा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला बेंगलोर म्हणलं तर बेंगलोरचंच मिळणार, रामशी म्हणलं तर रामशीच मिळणार.
मदरबोर्ड स्वतः आपला मदरबोर्ड, त्यामुळे काही विषय नाही.
त्यांना पण मिक्स करण्यामध्ये काय त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असायचं कारण नाही, कारण त्यांच्याकडे 3-4 अमेरिकन आहे, 4-5 व्हरायटीचं त्यांचं घरी मदर प्लांट आहे, तर त्यामुळे त्यांना जे पाहिजे रोप ते देता येते.
काढे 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 काढे.
आणि शेंडा जरी त्यांनी आणून लावला तर ते अशा प्रकारचं रोप तयार होतं. म्हणजे आपल्या आपण रोप तयार करताना जुना आणि नवीनमध्ये बदल काय, तर आपल्याला मॅच्युअर काडी लागत होती आणि त्या काडीचं 2 डोळं आतमध्ये घालायचं आणि एक डोळा बाहेर ठेवत होतो आपण. ते आता फक्त एकच डोळा आत घालतात आणि सक्सेसचं प्रमाण त्यांचं 100% आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना सुनील भाऊनं दिलेलं ही
भरपूर अवेलेबल, भरपूर अवेलेबल आहे.
हा भरपूर अवेलेबल रोप आहे ती. आणि भविष्यकाळामध्ये पुढच्या वर्षी पण रोप जर लागवड कोणी करायचं म्हणलं तर मदर प्लांटची अडचण असल्यामुळं सुनील भाऊकडे रोपं मिळतील अशा आशा करू. आणि त्यांनी जी काम केलंय त्याला कृषीनिष्ठ परिवारातर्फे सोलापूर जिल्ह्यातर्फे एक म्हणजे अशीच भरभराटी त्यांची चालत राहो अशा शुभेच्छा देऊन आपण थांबूया.
धन्यवाद.